बिलकुल जातीय तेढ आणि राजकारण आणायचं नाहीये. आम्ही हिंदू मुस्लिम भाई भाई या नात्याने इथे राहतोय. याच्या
योगेश टिळेकर कोण आहे आणि कोण तो पडळकर, आम्हाला एवढंच कळतंय. स्थानिक जनता, स्थानिक लोक आम्ही विचार करणार. आमच्या इथं मंदिर पाहिजे का मस्जिद?
मोर्चाची आम्हाला काही आवश्यकता नाही, नाही झाली पाहिजे. आणि ते जे योगेश टिळेकर आहे, इथं आमचा त्यांच्याशी काही एक संबंध नाही.
पुण्यातल्या मुकुंदनगरमध्ये सध्या तणावजनक परिस्थिती असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय, कारण की मुकुंदनगरमध्ये एक अनधिकृत दर्गा असल्याचं इथल्या नेत्यांचं म्हणणं आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर इथे हिंदुत्ववादी संघटनांकडून एक जन आक्रोश मोर्चा काढण्यात येतोय आणि याच इथे या पार्श्वभूमीवरती पोलिसांचा मोठा फौजफाटा आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर भाजपचे आमदार योगेश टिळेकर आणि गोपीचंद पडळकर हे देखील या आंदोलनात सहभागी होणार होते, मात्र गोपीचंद पडळकर हे काही कारणास्तव या आंदोलनात सहभागी होणार नाहीयेत. पुण्यातल्या स्वारगेट मधल्या लक्ष्मीनारायण चौकापासून ते मुकुंदनगर पर्यंत इथे पोलिसांचा प्रत्येक चौकात मोठा फौजफाटा आपल्याला असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र ही दर्गा, इथली जी दर्गा आहे ते काढू नये, त्याला एक ऐतिहासिक असा इतिहास आहे असं इथल्या स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. आता आपल्यासोबत इथे स्थानिक नागरिक आहे. ताई, नेमकं काय म्हणणं आहे बरं तुमचं?
नमस्कार, माझं नाव सीमा महाडिक. मी इथे स्थानिक नागरिक आहे या एरियातली. आम्ही महर्षीनगर मुकुंदनगरमध्ये हिंदू मुस्लिम भाई भाई अतिशय सलोख्याने, सामंजस्याने, शांततेने, प्रेमाने राहत आहोत. माझ्या जन्मापासून या ठिकाणी हे धार्मिक स्थळ आहे आणि मी देखील त्या धार्मिक स्थळाला नमस्कार करत असते. आणि इथे आम्हाला बिलकुल जातीय तेढ आणि राजकारण आणायचं नाहीये. आम्ही हिंदू मुस्लिम भाई भाई या नात्याने इथे राहतोय. याच्यामध्ये धार्मिक दंगली होण्याची शक्यता आहे, त्यामुळे कृपा करून इथे आंदोलन कोणाला होऊ नये अशी आम्ही इथे सगळ्या मुख्यमंत्र्यांना विनंती करतोय की आम्हाला इथे शांततेने, प्रेमाने, सलोख्याने आमचं जीवन जगू द्या. कारण ह्या धार्मिक दंगली भडकतात, त्याच्यामध्ये दोन्ही सगळ्यांचं म्हणजे आपल्या देशाचं नुकसान होतं अल्टिमेटली, त्याच्यामध्ये काहींचे प्राण देखील जातात आणि ह्याच्यातून काहीतरी वेगळंच निष्पन्न होतं. तर कृपा करून आम्हाला शांततेने, सलोख्याने जगू द्या. असले बाहेरचे येणारे तुमचे कोण नेते मंडळी आहेत यांची आंदोलनं इथे होऊन देऊ नका अशी आमची मुख्यमंत्र्यांना विनंती आहे.
ही दर्गा खरंच अनधिकृत आहे का बरं?
नाही, असं मला तरी 100% काही माहिती नाही. अनधिकृत का अधिकृत हा विषय नाहीये. याच्यामध्ये आमच्या हिंदू मुस्लिम बंधू भगिनींच्या धार्मिक भावना जुळलेल्या आहेत एवढं मात्र मी 100% सांगू शकते. कारण माझ्या जन्माच्या आधीपासून हे धार्मिक स्थळ आहे, त्यामुळे ते अधिकृत का अनधिकृत, आणि समजा जरी ते अनधिकृत असेल असं आपण एक काही क्षण धरू, म्हणजे मला माहिती नाहीये, पण तरी समजा असं जरी म्हटलं तरी आज जर का वर्षानुवर्ष तिथे आपल्या धार्मिक भावना आहेत किंवा माझ्या मुस्लिम बंधू भगिनींच्या तिथे धार्मिक भावना आहेत, तर केवळ त्याची तोडमोड करायची आणि तिथे मंदिर उभं करायचं, त्याच्यापेक्षा तुम्ही दुसरे त्याच्या शेजारी तुमचं मंदिर उभे करा ना. तुम्हाला कोणी म्हणलंय मंदिर उभं नका करू म्हणून, पण ते तोडायचं आणि त्याच्यावर मंदिर उभं करायचं, मग त्याचा तुमच्याकडे पुरावा आहे का? का पूर्वी तुमचं तिथे मंदिर होतं, जसं तुम्ही तिकडे अयोध्येमध्ये केलं तसा काही पुरावा नाहीये की नाही? मग तुम्ही निष्कारण इथे धार्मिक तेढ का निर्माण करताय?
महाराष्ट्रामध्ये निवडणूक आल्यामुळं महानगरपालिकेचे इलेक्शन होणार आहे, तर या लोकांनी ही स्टंटबाजी चालू केलेली आहे. हे भांडणं लावायचं काम हे त्यांनी सुरू केलेलं आहे. डिवाइड अँड रूल जे अंग्रेजांनी केलं होतं, आता ती बुद्धिमत्ता ही पहिल्यापासून वापरत आहे. ह्यांनी आजपर्यंत आपल्याला कुठल्याही गोष्टीला सपोर्ट केलेलं नाही आहे. आपण हे पाहतोय, जेव्हापासून भारतीय जनता पार्टी आज सत्तेत आली तेव्हापासून आपण एकच बघतोय, नुसती भांडणं, हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम, यांच्याकडे दुसरे काही विषय नसतात. आज आपल्या जनतेला रस्त्यावर आणण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. आम्ही स्थानिक लोक वैतागलोय की आमच्या एकमेकांना जेव्हा भेटतो त्या त्या नजरेने पाहतो की आज आमच्यात परत तो एक फरक दिसायला लागलाय की तो भाऊ माझा का दृष्टिकोनातून बघतोय की सुरेश, आज आम्हाला असं वाटतं की आम्हाला फील असं वाटतं की आम्ही सिक्योर्ड नाही, म्हणजे आम्हाला कुठून तरी धोका निर्माण होतोय, आम्हाला काहीतरी होईल, आज त्यांना असं वाटायला लागतंय.
अनसिक्युअर्ड.
पण माझं म्हणायचं उद्देश एवढंच आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा आपला महाराष्ट्र आहे, आपल्याला शिकवण दिलेली आहे की आपण 18 पकड जाती घेऊन आपण राज्य रयतेचं निर्माण केलेलं आहे. तर आज हे ते निर्माण काम करायचं आहे भारतीय जनता पार्टी करत आहे. योगेश टिळेकर कोण आहे आणि कोण तो पडळकर, आम्हाला एवढंच कळतंय, स्थानिक जनता, स्थानिक लोक आम्ही विचार करणार, आमच्या इथं मंदिर पाहिजे का मस्जिद पाहिजे. मी स्वतः राजपूत समाजातला एक माणूस आहे, मला हे आम्हाला कळतंय, हजारो वर्ष आम्ही बघतोय, आम्हाला हे चालणार नाही. आम्ही असल्या लोकांना इथून धुडकून लावणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोर्चा व्हावा का आता जो येतोय?
माझं नाव जयश्री वसंत पारख. ज्यावेळेस 1961 साली पूर आला होता त्यावेळेस इथे जी वस्ती झाली होती महर्षीनगर आणि मुकुंदनगर, की जे म्हाडानी सेंट्रल गव्हर्नमेंटनी बांधलेले होते, तेव्हा इथे पूर्ण गवत होतं आणि आम्ही जैन समाजाचे आहोत आणि सर्व धर्म समभाव या दृष्टीनेच आपला धर्म काय सांगतो की फक्त मनुष्य जन्म आणि त्याच्यामध्ये आपण काय केलं पाहिजे, ही ज्यांना बुद्धिमत्ता असते तो मनुष्य असे कोणते प्रकार करत नाही. म्हणजे यांची जी बुद्धी आहे तेवढी त्यांची क्षमता नाही की आपण काय करावं काय नाही. ज्यावेळेस एखादा मोर्चा होतो, दंगल होतात, त्याचा परिणाम आपल्या मुलांवर किती होत असतो आणि जो गुन्हा दाखल झाल्यानंतर कागदोपत्री त्या मुलांचे डोमासाईल दाखले का पासपोर्ट का काही चारित्र्य पडताळणी दाखला का ॲडमिशन सुद्धा होत नाही.
मोर्चा व्हावा का आता?
मोर्चाची आम्हाला काही आवश्यकता नाही, नाही झाली पाहिजे. आणि ते जे योगेश टिळेकर आहे इथं आमचा त्यांच्याशी काही एक संबंध नाही आहे. आमच्याकडे काय व्हायचं काय नाही, आम्ही आमचे करायला समर्थ आहोत. आम्ही वकील आहोत, नोटरी आहोत, कायद्याने काय करायचं ते कागदोपत्री लढा. आणि जे दर्गा आहे आणि तो जातीयवाद करून कोणामध्ये भांडणं लावायचं काम करायचं नाहीये आणि त्याच्यामध्ये नुकसान जे आमच्या लोकांचं होणार आहे त्यांचं काही होणार नाही. आणि त्यांनी जर इथं आले त्यांना काय करायचंय त्यांच्याकडे आमचं पूर्ण उत्तर असणार आहे.
आता आपल्यासोबत इथले स्थानिक नागरिक होते, त्यामुळे आता एकंदरीत तिथं मोर्चा घडतो की नाही आता हे पाहणं महत्वाचं असणार आहे. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाईम्स ऑफ महाराष्ट्र.